नमस्कार, मी Astro Smita Giri. आज माझ्या चॅनलवर आपल्याला नेहमी उपयोगात येणारी कॅलेंडर, जे कॅलेंडर आता नवीन वर्ष सुरुवात होणार आहे पहा, आणि त्याच्यासाठी आपण दरवर्षी नवीन कॅलेंडरची खरेदी करतो आणि प्रत्येक घरातल्या भिंतीवर कॅलेंडर हे असतंच. मग त्या कॅलेंडरची दिशा कोणती असावी, ते कुठे लावावं, ते कशा पद्धतीची माहिती देते, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. <clears throat> जसं नवीन वर्ष सुरू झालं की आपल्याला नवीन कॅलेंडरचे वेध लागतात. कॅलेंडर कितीतरी प्रकारचे असतात. कालनिर्णय असतं, जैन पंचांग असतं किंवा निरनिराळी महालक्ष्मी कॅलेंडर असतं. वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने हे कॅलेंडर छापत असतात आणि या कॅलेंडरमध्ये पंचांगासारखी सगळी माहिती दिलेली असते. म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टींची आवश्यकता असते, सण, व्रत, वैकल्य, दिवस, दिनशुद्धी किंवा कोणते उत्सवाचे दिवस आहेत, काय दिनविशेष आहेत, हे आपल्याला सर्व पंचांगावरूनच कळत असतं. तर पंचांगाची ही छोटी प्रतिकृती, कारण प्रत्येकालाच पंचांग वाचता येईल असं नाही ना. मग अशा वेळेस पंचांगातल्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या या कॅलेंडरांमध्ये नमूद केलेल्या असतात. आता घरोघरी भिंतीवरी कॅलेंडर असावे, कालनिर्णयाची ही टॅगलाईन होती पहा, आणि त्यामुळे कालनिर्णय हे सगळ्या भिंतींवर असायचं. म्हणजे कालनिर्णय एक नमुना दाखल झालं, पण विविध कॅलेंडर ही दरवर्षी निघतात. काही लोक आपल्या वस्तूंचा प्रचार आणि प्रदर्शन करण्यासाठी करतात, काही लोक देवांची चित्र असलेली करतात, काही लोक स्वतःचे फोटो लावून कॅलेंडर बनवतात. मग अशा वेळेस आपल्या घरात आपल्या भिंतीवर नेमकं कोणतं कॅलेंडर असायला पाहिजे याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आता पहा, कालनिर्णयसारखं कॅलेंडर किंवा महालक्ष्मीसारखं कॅलेंडर याच्यामध्ये केवळ तारीख आणि दिवस नसतो, तर त्याच्यामध्ये पंचांगाप्रमाणे तिथी, नक्षत्र, कोणता विशेष काळ आहे किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उदाहरणार्थ एकादशी आहे का, मग ती कुठली एकादशी आहे, कुठल्या गावाची यात्रा आहे, कोणाची जयंती आहे, कोणाची पुण्यतिथी आहे, चातुर्मास केव्हा सुरू होतो, केव्हा संपतो, किंवा महत्त्वाचे जे दिवस किंवा सण असतात त्या सगळ्यांची माहिती आपल्याला कॅलेंडरद्वारे मिळते. म्हणजे नक्षत्राबरोबरच तिथी कोणती आहे, दिवस शुभ आहे की अशुभ आहे किंवा मध्यम आहे, ही सगळी माहिती आपल्याला या कॅलेंडरद्वारे होत असते. मग त्याच्यासाठी आपण हे कॅलेंडर आपल्या घरामध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच लावतो पहा.
आणि ही माहिती त्याचबरोबर कुठल्या गावची जत्रा आहे, कोणाची जयंती आहे, अमावस्या कधी सुरुवात होणार आहे, कधी संपणार आहे, त्याचप्रमाणे पौर्णिमा कधी सुरू होणार आहे, ती कधी संपणार आहे, चतुर्थी कधी आहे, तिचा चंद्रोदय किती वाजता आहे, ही सगळी सविस्तर माहिती कॅलेंडरमध्ये दिलेली असते पहा. की दिनविशेषामध्ये कोणाची कुठले कुठले यात्रा असतात पहा. चैत्र महिना सुरू झाला की वेगवेगळ्या गावांमधल्या यात्रा सुरू होतात, मग त्या यात्रांबद्दल सखोल माहिती आपल्याला या कॅलेंडरमुळे मिळते. आणि शुभ दिवस किंवा तिथी, नक्षत्र, वार आणि तारीख हे सगळंच एका ठिकाणी मिळाल्यामुळे ते हातातलं पंचांग असल्यासारखं होतं. त्याचप्रमाणे 1 ते 30 किंवा 31 तारखांपर्यंत जे आपल्याला वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी मांडायच्या असतात त्या, उदाहरणार्थ महिलांना सवय असते पहा की कोणाला पैसे दिले, गॅस संपला किंवा कोणाला ॲडव्हान्स दिला, कोणाचा फोन आला किंवा काही विशेष महत्त्वाच्या कामाच्या नोंदी त्या त्या तारखेपुढे करून ठेवल्या जातात किंवा डॉक्टरची आपली अपॉइंटमेंट केव्हा किती तारखेला आहे त्या तारखेवर गोल करून तिथे नमूद केलं जातं. म्हणजे आपल्याला कॅलेंडर हे डायरीसारखं उपयोगाला पडतं. दैनंदिन आयुष्यामध्ये याचं अत्यंत महत्त्व आहे पहा. मग ज्यावेळेस विशेष सण असतात तेव्हा त्या सणांसाठी मुहूर्तही काढून दिलेले असतात आणि ते सण केव्हा साजरे करावे, कशा पद्धतीने साजरे करावे याची माहिती दिलेली असते. आणि दर महिन्याला त्या कॅलेंडरच्या मागच्या पानावर, त्या महिन्याच्या मागच्या पानावर विविध माहिती दिली जाते की ज्याची गरज समाजातल्या सगळ्या लोकांना असते पहा. त्याचबरोबर निरनिराळे पाकनिर्णय दिलेले असतात, म्हणजे पाककलेतले केव्हा कोणते पदार्थ करता येतील हे लिहिलेले असतं. त्याचप्रमाणे सगळ्यांसाठी हा महिना नेमका कसा जाणार आहे, 12च्या 12 राशींसाठी या महिन्याचं भविष्य, म्हणजे कोणत्या तारखांना त्यांनी चांगली कामं केली पाहिजेत, कोणत्या तारखा या चांगल्या कामासाठी टाळल्या पाहिजेत, हे त्याच्यामध्ये विशेषत्वाने लिहिलेलं असतं. त्याचबरोबर काही आवश्यक असणाऱ्या दैनंदिन टिप्स दिलेल्या असतात, जसं त्वचेची थंडी आली असता त्वचेची काळजी काय कशी घ्याल किंवा आहारात काय घ्याल, स्वयंपाकघरात असणाऱ्या वस्तूंचा विविध तऱ्हेने उपयोग आपल्या संरक्षणासाठी किंवा आरोग्यासाठी कशा पद्धतीने करता येईल, निरनिराळे मसाले असतात ते कसे आणि कुठे वापरायचे याबद्दल छोट्या छोट्या टिप्सही दिलेले असतात. त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थी नेमकी वेगवेगळ्या गावांमध्ये, महाराष्ट्रामधले वेगवेगळे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये नेमका संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय केव्हा आहे याचंही नॉलेज आपल्याला या कॅलेंडरवरून मिळतं. त्याचप्रमाणे विवाह मुहूर्त हे काढून दिलेले असतात. त्याचप्रमाणे त्या महिन्याचं पंचांगाचं एक छोटंसं पान हे तिथे दिलेलं असतं. म्हणजे अशा प्रकारची जी विविध माहिती आपल्याला या कॅलेंडरद्वारे मिळते, म्हणजे हे मिनी पंचांग आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये, महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या सगळ्या राज्यांमध्ये प्रत्येकाची कॅलेंडरही वेगवेगळी असतात, पंचांगही वेगळी वेगळी असतात आणि त्या पंचांगातली माहिती त्या कॅलेंडरवर पूर्णतः लिहिलेली असते. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्याला पंचांग घेऊन त्याच्यामध्ये पाहावं लागत नाही. एक कॅलेंडर समोर असलं की गृहिणींना ते सगळ्यात जास्त यशस्वीरित्या कोणता दिवस आहे, कशा प्रकारे जाणार आहे याची पूर्णत्वाने माहिती या कॅलेंडरमुळे मिळत असते. मग हे कॅलेंडर अगदीच सोपं झालं ना, दिनदर्शिकेसारखं झालं. केवळ महाराष्ट्रात नाही तर भारतभर वेगवेगळी कॅलेंडर वापरली जातात. त्याचप्रमाणे आपल्या देशातून परदेशामध्ये जे लोक गेलेले आहेत त्यांना सुद्धा आपले दिनविशेष, सण समारंभ, यात्रा यांची माहितीची गरज असते. त्याचबरोबर अमावस्या पौर्णिमा केव्हा आहे, चंद्रोदय, संकष्टी चतुर्थी कधी आहे, त्याचा चंद्रोदय कधी आहे, याची सगळी माहिती आपल्याला या कॅलेंडरद्वारे होते. म्हणूनच परदेशातले लोकसुद्धा या कॅलेंडरची मागणी करतात आणि तिथे हे कसोशीने पाळलं जातं. तर असं हे इतकं महत्त्वाचं आपल्याला दिशादर्शक ठरणारं कॅलेंडर घराच्या नेमक्या कोणत्या भिंतीवर असायला पाहिजे, तर ते पूर्वेकडे लावायला पाहिजे. कारण पूर्वेकडे ह्या ऊर्जेची दिशा आहे, सूर्य तिथे उगवतो, त्यामुळे ती जी एनर्जी येते ती पॉझिटिव्ह एनर्जी येते. म्हणजे येणारं वर्ष नवीन कॅलेंडर लावण्यासाठी आपल्याला ऊर्जापूर्ण, आनंद देणारं, आरोग्यदायी जाणारं असावं, यासाठी पूर्वेच्या भिंतीवर हे कॅलेंडर आपण लावलं तर सगळ्यात चांगलं. त्याचप्रमाणे उत्तरेच्या भिंतीवरही हे कॅलेंडर लावलेलं चांगलं असतं, कारण उत्तरेकडून आपल्याला अपॉर्च्युनिटीज येतात, वेगवेगळ्या संधी प्राप्त होतात. संधी आल्या की त्याच्यामधून काम निर्माण होतं आणि ते काम निर्माण झालं की पैसे मिळतात. म्हणून धनाच्या वाटा शोधण्यासाठी जर उत्तरेच्या भिंतीवर आपण हे कॅलेंडर लावलं तर आपल्यासाठी अपॉर्च्युनिटीज या ओपन होतात. विविध भागातल्या विविध क्षेत्रातल्या संधी आपल्याकडे चालून येतात. म्हणून उत्तरेच्या भिंतीवर कॅलेंडर लावलेलं केव्हाही चांगलं. अगदीच पूर्व आणि उत्तरेच्या भिंतीला जागा नसेल तर ते पश्चिमेलाही लावलेले चालतं, पण पश्चिमेच्या भिंतीवर लावलेल्या या कॅलेंडरमुळे आपल्या आयुष्यामध्ये संथता येते. कारण पश्चिम ही मावळतीची दिशा आहे आणि शनी महाराजांचं तिथे प्राबल्य आहे. त्यामुळे आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये विलंब लागू शकतो, येणाऱ्या संधी विलंबाने येऊ शकतात आणि निरनिराळ्या गोष्टींसाठी वाट पाहावी लागते.
म्हणून हे कॅलेंडर पश्चिमेला असलं तरी चालतं, पण सगळ्यात जास्त चांगलं ते पूर्वेला किंवा उत्तरेला लावलेलं केव्हाही यशदायी आणि आरोग्य देणारं असतं. तर असं हे पंचांगाचं छोटंसं रूप असणारं कॅलेंडर आपण दरवर्षीच आणतो. आणि मागच्या वर्षीच्या कॅलेंडरवर खूपशा घरामध्ये मी हे पाहिलेलं आहे की जुनं कॅलेंडर असतं आणि त्याच्यावरच नवीन कॅलेंडर लावलं जातं. आता पहा, जुन्या कॅलेंडरांमध्ये गृहिणींनी सगळे हिशोब लिहिलेले असतात, कोणाला ॲडव्हान्स दिला, दूधवाल्यांचा हिशोब लिहिलेला असतो किंवा काही विशेष निरोप लिहिलेले असतात. त्याच्यामुळे ते निगेटिव्हिटीने ॲब्सॉर्ब केलेलं असतं आणि वर्ष संपलेलं असतं, म्हणजे त्याचं कार्य संपलेलं असतं. मग असं हे जुनं कॅलेंडर त्या भिंतीवरनं काढणं गरजेचं असतं. आणि नवीन कॅलेंडर, कारण जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर लावलं तर आपण गतकाळामध्येच फिरत राहतो. म्हणजे मागच्या वर्षीच्या ज्या काही घटना आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या असतील त्या घटनांभोवतीच आपण आपलं मन गुरफटत राहतं. म्हणून शक्यतो जुन्या कॅलेंडर वर्ष संपल्यानंतर काढून ठेवावं आणि मग त्या जागी नवीन कॅलेंडर लावावं, की ज्याच्यामुळे नवीन वर्षामध्ये आपल्याकडे येणाऱ्या संधी या जास्तीत जास्त चांगल्या येतात. येणारा प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी शुभ जावा ही प्रत्येकाचीच इच्छा असते. मग प्रत्येक कॅलेंडर हे जे नवीन आहे त्याचा महिनाही आपल्यासाठी चांगला जावा ही आपली इच्छा असते. म्हणजे वर्तमानात राहण्यासाठी नवीन कॅलेंडर, फक्त एकच नवीन कॅलेंडर जुन्या कॅलेंडरच्या जागी लावावं. जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर लावलं तर आपण गतकाळामध्ये फिरत राहतो आणि भूतकाळामध्ये राहिल्यावर भविष्य वर्तमान काळामध्ये त्याच्यात असणारी सल ही आपल्या मनामध्ये सतत राहते. मग ती काढून टाकण्यासाठी हे जुनं पंचांग भिंतीवरून काढून टाकणं किंवा जुनं कॅलेंडर हे भिंतीवरनं काढून टाकणं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्यावर असणारे देवांचे फोटो जर आपल्याला टाकून द्यायचे नसतील तर ते कापून आपण कुठेतरी व्यवस्थित ठेवू शकतो. बाकीची माहिती जी पाहिजे त्याची कात्रणं आपल्याजवळ ठेवू शकतो. पण जुनी कॅलेंडर त्यामध्ये असणाऱ्या माहितीसाठी आपल्या भिंतीवर तशीच ठेवू नका. तसंच दाराच्या मागे कधीही कॅलेंडर लावू नका किंवा दक्षिणेच्या भिंतीवर कॅलेंडर लावू नका, ज्याच्यामुळे संकटांना तोंड द्यावं लागतं आणि येणारा दिवस प्रत्येक दिवस संघर्षच घेऊन येत असतो. त्याच्यामुळे दक्षिणेच्या भिंतीवर कधीही कॅलेंडर लावू नका. त्याचप्रमाणे दरवाजाच्या, कपाटाच्या मागे किंवा फ्रीजच्या मागे अशा कुठल्याही जागांवर पंचांग लावू नका, कारण तो येणारा काळ असतो. मग तो येणारा काळ आपल्याला अतिशय चांगला जाणं आवश्यक असतं. त्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने लक्षात ठेवणं गरजेचं असतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि अशाच सारखी दैनंदिन जीवनाला आवश्यक असणारी माहिती तुम्हाला जर हवी असेल तर जरूर तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे तिथे मेसेज करा. त्यामुळे आम्हाला तुमच्या मनातल्या नवीन नवीन शंकांची कल्पना येते आणि त्याच्यावरून आम्ही नवीन व्हिडिओ करू शकतो. म्हणजे ज्या ज्या शंका सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे त्या दूर करण्यासाठीच हे माध्यम आहे. तर त्याचा आपण जास्तीत जास्त वापर करूया. म्हणून आम्हाला मेसेज करा किंवा प्रश्न विचारा तुमच्या मनात असणाऱ्या शंकांचे, की ज्याच्यामुळे त्या शंकांचं निरसन होईल. सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या नातेवाईक मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर जरूर शेअरही करा. पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन टॉपिक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.